तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद नगरपालिका प्रशासनाकडून नवीन भाजी बाजारातील अडते व व्यापाऱ्यांना तीन जुलैपासून नवीन दरपत्रक लागू लागू केलेले आहे. त्यामध्ये बाजारातील बंदिस्त दुकाने, गाळे, ओटे यांना शंभर रुपये, रेगडीवाले, फेरीवाले यांना पन्नास रुपये याप्रमाणे नवीन दर लागू करण्याबाबत नोटीस बजावण्यात आली आहे. त्यानुसार भाजी बाजारातील सर्व अडते व्यापारी यांनी एकत्र येऊन जळगाव जामोद नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना घेराव घालून नोटीसबाबत आक्षेप नोंदविण्यात आला. नगरपालिका प्रशासनाने लागू केलेले नवीन दर मान्य नसल्याचे अडते व व्यापारी यांनी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले. त्याच्यासोबत भाजी बाजारात असलेल्या विविध समस्यांबाबत मुख्याधिकाऱ्यांसोबत चर्चा करण्यात आली. या चर्चा दरम्यान मुख्याधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत बाजारातील सर्व समस्या तात्काळ सोडविण्याचे मान्य केले. या प्रसंगी व्यापारी अडते संघटनेचे अध्यक्ष शेख हनीफ, उपाध्यक्ष सहेबाज आफताब यांच्यासह मोहम्मद हारून, हमीद जमदार, नितीन ढगे, हिदायत खान, मोहम्मद हरीश, आशिक रडघे ढगे, साजिद आफताब यांच्यासह मोठ्या संख्येने अडते व व्यापारी बांधवांची उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
सर्व अडत व भाजीपाला भाजी मार्केटमध्ये सर्व व्यापाऱ्यांना इथं बोलावले होते की त्यांनी असं म्हटलं होतं की तुम्ही तिथं कचरा करत आहे, पण खऱ्या अर्थाने इथं घनकचऱ्याची गाडी भर रोज मार्केट रोज बाजारामध्ये येत नाही. तसेच कुठल्याही प्रकारचा साफसफाई नगरपालिकेद्वारे तिथे करण्यात येत नाही. त्याकरता आम्ही इथं आलो आहे. तसेच नगरपालिकेने आम्हाला जी भाडेवाढ करण्यास सांगितलेलं आहे त्याचा आमचा आम्हाला आमचा सर्व व्यापारी वाळत्यांचा सक्त विरोध आहे, कारण ते एका गाड्याचे आम्हाला पन्नास रुपये मागत आहे. आम्ही सर्व व्यापारी त्याचा निषेध करत आहे.
आज आज आपण जे आता अ, न- मुख्याधिकारी यांच्यासोबत जे चर्चा करण्यात आली, त्या त्यांनी कशा प्रकारे आपल्याला सांगण्यात आलं?
या चर्चेमध्ये मुख्याधिकारी सकारात्मक सकारात्मक दिसले. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही नक्की जी भाडेवाढ थोडी कमी करू. हं? त्यांनी जी आम्हाला जी भाडेवाढ लाड लादली एक्स्ट्रा ती आम ती कमी करण्याचा ते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. तसेच आमच्या ज्या पाच सहा मागण्या होत्या मार्केट संबंधित त्यासुद्धा त्यांनी मान्य केल्या. जसे की आम्हाला भा पाण्याची व्यवस्था करून देणे, मार्केटमध्ये साफसफाई करणे, तिथं प्ले पेवर ब्लॉक व्यवस्थित करून देणे, या सर्व मुख्याधिकारी यांनी मान्य केलेले आहे व त्याच्यावर ते लवकरात लवकर कारवाई करतील अशी आम्ही आशा करतो.
ठीक आहे, धन्यवाद.